हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आपण wai तालुक्यामध्ये आलो होतो. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांनी पाहिलं. तर हा जो दिसतोय हा मेनवलीचा घाट आहे. आता फिल्म येते chava, Chhatrapati Sambhaji महाराजांवर ही फिल्म आहे. तर त्यामध्ये हा या घाटावरती शूट झालेलं आहे. wai तालुक्यातील बऱ्याच ठिकाणी फिल्मचं शूट झालेलं आहे. तर हाच तो मेनवलीचा घाट, तुम्हाला पुढे स्क्रीनशॉट जोडला गेलेला आहे, तर तुम्ही पाहू शकताय इथं त्या चित्रपटातील काही भाग शूट झालेला आहे. तर आपण तिथूनच पुढे गेलो dhom या गावामध्ये एक पांडवकालीन मंदिर आहे, तर ते पाहण्यासाठी. तर ह्या मंदिराचं असं वैशिष्ट्य आहे, हे जे दिसतंय ते दगडी पुष्करणीचं कमळ आहे आणि कमळाच्या मधोमध हे जे दिसतंय दगडामध्ये ते कासव आहे आणि कासवावरती नंदी आहे. नंदीच्या डोक्यावर एक मंडपही उभारला गेलेला आहे. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथं शिवपंचायतन आहे. शिवपंचायतन म्हणजेच यामध्ये एकाच मंदिरामध्ये सूर्य, गणपती, महालक्ष्मी, विष्णू अशा देवांची छोटी छोटी सुंदर अशी रेखीव मंदिरे आहेत. तर महादेवाचंच मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये शिवलिंगासोबतच पार्वतीची मूर्ती देखील आहे. त्यानंतर आपण त्याच्याच उजव्या बाजूला गेलो तर तुम्हाला दिसेल की पुष्करणीच्या उजव्या हाताला एक उंच असा अष्टकोनी जोत्यामध्ये साधारण 8 ते 10 फूट उंचीवरती हे जे दिसतंय ते नरहर आणि नरसिंहचं मंदिर आहे. हे अष्टकोनी जोता आहे आणि त्याच्यामध्ये ते मंदिर आहे. तर त्या मंदिराला जायला पायऱ्या आहेत. पायऱ्या चढून वर गेलं की पूर्व आणि पश्चिम अशा विरुद्ध दिशांना नरसिंहाच्या दोन स्थापना केलेल्या रेखीव अशा मूर्ती आहेत. wai पंचक्रोशीमध्ये हे मंदिर फार जागृत मानले गेलेले आहे. तर आपल्या गणपतीच्या मंदिरापासून 8 ते 10 किलोमीटर अंतरावरती dhom गाव आहे आणि या गावामध्ये हे मंदिर आहे. तर आपण dhom हे नाव कसं पडलं या गावाला, तर विराट राजाची विराट नगरी म्हणून wai आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये अनेक वेगवेगळ्या आख्यायिका प्रसिद्ध आहेत. तर त्यामध्ये वाळकी म्हणजेच कमंडलू आणि कृष्णा या दोन नद्यांच्या ज्या ठिकाणी संगम होतो त्या संगमावर dhom गाव आहे. या धरणाच्या भिंतीखाली धौम्य ऋषींचे वास्तव्य होते म्हणून या गावाला dhom असे नाव पडले असं म्हणतात. आणि हे असं मंदिर जे तुम्हाला दाखवते, तर wai तालुक्यात आपण गेलेलो त्यातला हा शेवटचा व्हिडिओ आहे. आणि पाहिले नसतील मागचे व्हिडिओ तर तुम्ही पाहून घ्या आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि कधी गेलात wai तालुक्यामध्ये तर ही 3 ठिकाणं पाहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाऊ. तोपर्यंत धन्यवाद.